हॅलो फ्रेंड्स, मी सुजाता उपेंद्र सागडे आपणा सर्वांचे Sakhi Katta चॅनलवर स्वागत करते. तुम्ही माझ्या लास्ट व्हिडिओमध्ये पाहिले की चेहऱ्यावरील काळे डाग घालवण्यासाठीचे घरगुती दोन उपाय. तर या व्हिडिओमध्ये अजून आपण दोन उपाय पाहणार आहोत. चला तर पाहूया आपले चेहऱ्यावरील काळे डाग घालवण्यासाठीचे दोन घरगुती उपाय. प्रथम चेहरा हा कोमट पाण्याने स्वच्छ धुवून सुकवून घ्यायचा आहे. त्यानंतर दोन चमचे चंदन पावडर ही बाउलमध्ये घेऊन त्यामध्ये पेस्ट बनेल अशा कन्सिस्टन्सीनुसार दूध ॲड करून घ्यायचे आहे. मग ही पेस्ट आपण चेहऱ्यावर फेस मास्कसारखी अप्लाय करून घ्यायची आहे आणि ही आपण दहा मिनिटांसाठी सुकू द्यायची आहे चेहऱ्यावर. मग दहा मिनिटांनंतर आपण चेहरा परत थंड पाण्याने किंवा कोमट पाण्याने धुवून घ्यायचा आहे आणि टॉवेलने सोक करून घ्यायचा आहे. तुम्हाला हा उपाय केल्यावर नक्कीच चेहऱ्यावरील काळे डाग थोडे कमी झाल्यासारखे नक्की जाणवेल. आता आपण पाहणार आहोत चेहऱ्यावरील काळे डाग घालवण्यासाठीचा दुसरा घरगुती उपाय. त्यासाठी आपण एका बाउलमध्ये एक चमचा मसूर डाळीचे पीठ, एक चमचा बेसन पीठ ॲड करणार, त्यामध्ये एक चमचा लिंबू रस आणि एक चमचा दही याची आपण पेस्ट बनवून घेणार आहोत आणि ही पेस्ट चेहऱ्यावर इव्हन फेस मास्कसारखी अप्लाय करून घ्यायची आहे आणि तीही आपण दहा ते पंधरा मिनिट चेहऱ्यावर सुकू द्यायची आहे. त्यानंतर हा फेस मास्क आपण स्वच्छ थंड किंवा कोमट पाण्याने धुवून घ्यायचा आहे आणि हा सोक करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला याचा फरक नक्की जाणवेल. हे दोन्ही उपाय तुम्ही महिन्यातून तीन ते चार वेळेस किंवा आठवड्यातून दोन वेळेस करू शकता आणि तुमच्या स्किन टोनमध्ये तुम्हाला फरक नक्की जाणवेल आणि हळूहळू चेहऱ्यावरील काळे डाग कमी झालेलेही जाणवेल. मागील व्हिडिओमध्ये आणि आजच्या व्हिडिओमध्ये मिळून मी तुम्हाला चार घरगुती उपाय दिले आहेत की ज्याने तुम्ही तुमच्या चेहऱ्यावरील काळे डाग नक्की कमी करू शकता. त्यापैकी कोणताही एक जो उपाय तुम्हाला सोयीस्कर आहे तो तुम्ही नक्की घरी ट्राय करा आणि तुम्हाला त्याचा इफेक्ट कसा आला तो मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.